हाय, गुड इव्हिनिंग सर्वांना. दिवसभर काय ऍक्टिव्हिटी असणार नाही म्हटलं, संध्याकाळी म्हटलं आज लापशी करायची म्हटलं जरा. ते म्हटल्या लापशी करा, मग पोलीस स्टेशन न्यायची त्यांना, त्यांच्या मित्रांना बनवून न्यायची. अर्धा किलो घेतलाय भरडा, म्हटलं करते आता ला लापशी अशी याच्यामध्ये डाळ्यात नाही भाजायची, तुपात भाजायची नाही ती, अशी तेलात भाजायची, कारण ना डाळ डाळ शिजत त्याच्यामध्ये, म्हणजे चांगली लागत नाही टेस्ट, गरम गरमच चांगलं लागतं. मग नंतर त्याला ते टिफिन डब्याला दिल्यावर मग ते काही थंड होऊन जाईल ना.
कढई गरम करायला ठेवली आहे, कढई चांगली गरम होऊ द्या. आणि त्याच्यात तीन चार चार तरी अशा उभे मोठ्याल्या तेलाच्या टाका, म्हणजे लापशी कशी आपली मोकळी सुटसुटीत होती, चिकट होत नाही लापशी. आणि पाणी पण व्यवस्थित टाकत जा, टाकायचं जरा लापशीला. म्हणजे एक कप एक वाटी पा भरडा असेल ना तर दोन वाट्या पाणी लागतं तिला. आणि लापशीला आहे ना दहा पंधरा मिनिटं चांगला असं कमी जास्त गॅस, असं कमी जास्त करत राहा कंटिन्यू गॅस, जास्त फुल नका करू त्याची फ्लेम. आणि कंटिन्यू भाजत राहा, असा फुलला पाहिजे आपला भरडा ह्याच्यामध्ये तेलामध्ये, तेलकट झाला पाहिजे, सुट असा एकदम मोकळा मोकळा. जर कमी तेल टाकलं ना मोकळा राहतो ना, मग तो असा जळतो भरडा आपला, लाल डाग होतो खालून असा तेलामध्ये कसे फुलतो असा पांढरा पांढरा असे दाणे होते त्याचे छान. दहा पंधरा मिनिटं लागतोच भरडा भाजायला. एकीकडे तोपर्यंत पाणी गरम करायला ठेवलं होतं, म्हणजे भरडा होईपर्यंत पाणी पण गरम झालं. आणि मी ना अर्धा अर्धा किलो भरड्याला नाही का साडेतीनशे ग्रॅमाचा गूळ घेतला आणि पाणी डबल घ्यायचं, पाणी लागतं भरड्याला शिजायला. आणि ते याच्यात पण वरून थोडंसं तेल टाकत जा, मी टाकलं होतं पण ते स्किप झालं माझ्याकडून व्हिडिओ घेताना जरा. आणि तो एकदम असा डा गुळ पण डागत राहतो, नाही तर त्याला हलवत नाही जोपर्यंत गुळ गुळ आपला विरघळत नाही ना तोपर्यंत कं त्याला हा हलवत राहा, उकळी येईन मग त्याला. नंतर मग पण त्याच्यामध्ये हे टाकायचं, भरडा टाकायचा. कलर बघा नॅचरल ह्या त्यात मी काय कलर वगैरे काहीच टाकलं नाही, गुळाचाच कलर, तरी पण माझा मला काळा गुळ भेटला नाही, असा पांढराच होता माझ्याकडे गुळ. त्यात मी खोबरं पण गरम करायला टाकलंय, कारण खोबरं थोडं नरम होतं ना, त्याच्यामध्ये कडक असलं का म्हणजे छान लागते टेस्ट लापशी झाल्यानंतर. मस्त पंधरा वीस मिनिटं लाग पंधरा वीस मिनिटं लागतील त्याला शिजायला जरा. कमी कमी गॅसवर शिजायची लापशी, फुल गॅसवर पाणी जळून जातं पटपट आणि आतमध्ये कच्चीच राहते लापशी. आईचा अचानक फोन आला, नागदिवे आहेत म्हणून आम्ही ब बसले आता नाग फर्स्ट टाइम मी नागदिवे केले इथे. आणि माझ्याकडे हे स्टीमर आहे, मी त्याला थोडंसं त्याला स्टीम करून घेतलं.
पाच सहा मिनिटं मिनिटं केलं त्याला स्टीम. त्याच्यामध्ये सगळ्यामध्ये तेल आणि वाती आणि तूप तूप टाकलं. तुपाचे तुपाचीच मी हे गरम करून टाकलं तूप त्याच्यामध्ये. एक एक प्रत्येक दिव्यात एक एक वात ठेवली, हळदी कुंकू लावलं सर्व देवांना, सगळ्या देवांना ओवाळून घेतलं. माझ्याकडे टाक वगैरे नाही येत, पण मी आहे तेच देवाला, मला आवडतं देवाचं करायला, म्हणजे असं जुनं जुनं करायला आवडतं मला सगळं, जी परंपरा आहे आपली ते. संध्याकाळी तुळशीला पण दिवा वगैरे लावून घेतला, सगळे बाहेर पण लावित असते मी दिवा. परत तुळस बघा माझी किती मोठी झाली, जिकडं जिकडून सूर्य येतो उगतो ना तिकडंच चालली बाहेर, बाहेर ग्रिलच्या बाहेर चालली. यांचा टिफिन वगैरे भरून दिला, तिखट वरण पण बनवलं होतं, भात संध्याकाळी रोज आमचा दोन टाइम भातच असतो, भात वगैरे देत असते, डब्बा भरून देत असते, कारण लापशीसोबत तिखट वरण छान लागतं प्यायला पण.
चपात्या बनवल्या होत्या,
त्यांच्या मित्रांना पण आवडतं मी दिल्यावर. जास्त रोजच्या डब्यामध्ये दररोज मी भाजी ना जास्त देत असते त्यांना. आणि सकाळची नाही का थोडीशी भोपळ्याची भाजी पण होती, ती पण दिली त्यांना, आवडते भोपळ्याची भाजी. <clears throat> त्यांना व्हिडिओ आवडला तर लाईक करत जा, शेअर करत जा, कमेंट पण करत जा, म्हणजे मला पुढचा व्हिडिओ बनवायला जरा उत्साह येतो कमेंट केल्यानंतर. आणि चला भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.